गेले अनेक वर्ष मुंबईमध्ये बेकरी व्यापार सुरू आहे यामध्ये पाव हा मुंबईचा आवडता आणि स्वस्त मिळणारा पदार्थ आहे बेकरीवर आर्थिक गंडांतर देण्याचं सरकारचं हे धोरण अत्यंत चुकीचं आहे जे कारण दिलं जात आहे की पर्यावरणीय प्रदूषण कारखानदारी एमआयडीसी यामधून निघणारा धूर आणि कार्बन डायऑक्साईड आणि कॉन्क्रीटच्या इमारती तसेच रस्ते यापासून होणारा धूर या, या, या सर्व गोष्टी सर्रास दुर्लक्षित केल्या गेल्या या सगळीकडे दुर्लक्ष करून फक्त कोळसा भट्टीवर आक्षेप करणं अत्यंत चुकीचं धोरण आहे सरकारनं ताबडतोब निर्णय घेऊ नये यावर पूर्ण विचार करावा जर पर्यावरण वाचवायचं असेल तर इतर उद्योगधंदे बंद करावेत आणि तरच स्वच्छ पाणी हवा मिळेल असे विविध दावे रघुनाथ दादा पाटील यांनी करून सरकारवर विविध आरोप केले आता बातमी पाहिली की मुंबई मधील आणि लाकडावरच्या सगळ्या पावाच्या बेकरीच्या भट्ट्या बदलायला पाहिजेत कारण पर्यावरणाचं त्यांनी कारण सांगितलेलं आहे या कोळशाच्या आणि लाकडाच्या भट्ट्यामधून धूर येतो आणि पर्यावरणाचा राहस होतो खरं म्हणजे असा जे काही कोणी निर्णय घेत असेल हे तुगोलकी निर्णय म्हणावे लागतील कारण याच्या जो काही अन्न पदार्थ तयार होणाऱ्या या बेकऱ्या आहेत आणि या भट्ट्या आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून चालू आहेत आणि याच्यामध्ये पाव तयार करणं खारी तयार करणं खाण्याचे पदार्थ तयार करणं आणि हे गेले अनेक वर्ष चालू आहे हे खाण्याचे पदार्थ अत्यंत कमी किमतीमध्ये गोरगरिबांची भूक भागवण्यासाठी वडापाव हे मुंबईचं सगळ्यात प्रसिद्ध आणि लाडकं आणि आवडीचा पदार्थ झालेला आहे अत्यंत वीस पंचवीस रुपयामध्ये माणसाचं एक वेळचं भागून जायला लागलेलं आहे अशा बेकऱ्यांच्या अरची गंडांतर आणण्याचं हे जे सरकारचं धोरण आहे हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्या कारणासाठी हे सांगतायत की पर्यावरणासाठी म्हणून तर या मुंबईच्या पर्यावरणामध्ये प्रचंड जे का कारखानदारी उभी राहिलेले आहे आणि हे संबंध एम आय डी सीचे उद्योग जे आहेत त्याच्यामधनं निघणारा धूर आणि त्याच्यामध्ये तयार होणारा कार्बन डायऑक्साइड तसेच लाखो वाहनं मुंबईच्या रस्त्यावर रोज अशी आग ओकत आणि पेट्रोल डिझेल जाळत फिरतायत त्याच्यातून निर्माण होणारा धूर वाहनांच्या वाहनांच्यापासून होणारा आणि सिमेंटचे रस्ते आणि सिमेंटचे इमारती याच्यापासून होत असलेल्या वातावरणाची गर्मी या सगळ्या पर्यावरणाला राहस करणाऱ्या रा गोष्टी आहेत आणि या गोष्टीकडं दुर्लक्ष करून केवळ त्या इराण्यांच्या बेकऱ्यांच्यावरती काहीतरी आक्षेप घ्यायचा आणि त्यांना त्याच्यामध्ये त्या बंद पाडण्याचं जे धोरण सरकार घेत आहे जेव्हा अत्यंत चुकीचं धोरण आहे तेव्हा या धोरणामुळं ते ते गोरगरीब मुंबईवासियांचा आणि जनतेचं नुकसान होणार आहे त्यांना खायच्या दोन वेळच्या गोष्टीच्या स्वस्त आणि मस्त आणि ताबडतोब मिळत आहेत त्या सगळ्याला मुकावं लागणार आहे तेव्हा सरकारने असे चुकलखी निर्णय घेऊ नयेत ताबडतोब याच्यावर फेरविचार फेर करावा असं माझं म्हणणं आहे जर तुम्हाला पर्यावरणच वाचवायचं असेल तर सगळ्या फिरणाऱ्या त्या मोटरगाड्या ज्या काही तुमच्या वाहनं आहेत ही ताबडतोब बंद झाली पाहिजेत आणि ती झाली तर ताबडतोब आणि कारखानदारी बंद झाली तर कोरोनाच्या काळात जसं मुंबई सुधारली हवा सुधारली सगळी शहरातली हवा स्वच्छ झाली तशी जर स्वच्छ व्हायची असेल तर उद्योगधंदे बंद झाले पाहिजेत तरच हवा आणि प्रदूषण चांगलं होणार आहे कमी होणार आहे प्रदूषण आणि हवा चांगली होणार आहे तेव्हा त्या बेकऱ्यांच्या नादी आणि बेकऱ्यांच्या मागे लागण्यात काही अर्थ नाही गोरगरिबांच्या पोटावर मारणं हे काही सरकारचं धोरण बरोबर नाही असं माझा सरकारला विनंती आहे की त्यांनी त्याचा फेरविचार करावा